नमस्कार मंडळी, कसा आहेसा? बरा आहेसा ना? बरं तर असायलाच पाहिजे, कारण आपण दाखवतो रोज नवनवीन पदार्थ. पदार्थ बघायचं, खायचं, प्यायचं आणि मस्त राहायचं. कसं म्हणतेस, आहे का नाही?
होय.
हा, सध्या मंडळी काय झाली माहिती आहे काय, सगळीकडं पाऊस मस्त असं बेकार झापायला लागलाय का नाही.
होय.
हा मंडळी, घरातनं बाहेर काय जाऊ वाटेना बघा. आणि बाहेर गेलो आणि घरात आलो तर कपडे काय वाळायची गॅरंटी नाही. म्हणूनच का नाही घरीच राहायचं आणि मस्त गरमागरम पदार्थ बनवून खायचं. म्हणून 2 दिवस झालं म्या तर काय घर सोडलो नाही बघा. म्हणून तुमच्याकडं पावसाची काय कंडिशन आहे का नाही ती कमेंट करून सांगा बरं का. पण आजचा पदार्थ काय आहे ते मात्र कारभारी तुम्हाला सांगेल बघा.
हो, तर आज आपण आहे ना मस्त ढोकळा बनवणार आहे जाळीदार.
हा मंडळी, जाळीदार ढोकळा असणार आहे.
इकडे बघ.
ह्यो पदार्थ म्हटले की बरेच जण बाहेरच्या राज्यात सुद्धा हे जास्त लोकप्रिय पदार्थ आहे. पण पदार्थ कुठलाही लोकप्रिय असू दे, आम्ही तो खातोच, आहे का नाही?
होय होय.
आणि म्हणूनच आता रेसिपीला सुरुवात करणार आहे. बघूयात कारभारणीला जमतंय का नाही. आता बघूयात, चला करूयात रेसिपीला सुरुवात.
हो चालते जा.
मल्हार, चला जाऊया आपण फिरायला.
तर आज आपण बनवणार आहोत ढोकळा. तर ढोकळा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूया. तर इकडे बघू शकता एक वाटी मी ना बेसन पीठ घेतलेले आहे आणि इकडे साखर घेतलेले आहे आणि सोडा, इकडे लिंबू घेतलेले आहे, मोहरी, 2 हिरव्या मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता, एक अर्धा चमचाभर आहे ना हळद पावडर घेतलेली आहे, देशी हळद पावडर, आणि इकडे दही घेतलेले आहे आणि इकडे सैंधव मीठ घेतलेले आहे आणि आपल्याला थोडंसं तेल सुद्धा लागणार आहे. तर आता आपण इकडे एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया बेसन पीठ एक वाटी आणि ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे दही, 1-2 चमचाभर आपण आहे ना इकडे दही घेतलेले आहे आणि चवीपुरतं आपण इकडं सैंधव मीठ घेतलेले आहे. एक अर्धा चमचाभर आपण देशी हळद पावडर घेतलं होतं ते घालायचं आहे आणि ह्यामध्ये आपण एक अर्धा चमचाभर आपल्याला साखर पण घालूया, म्हणजे मस्त लागतो चवीला. तर आता आपण सगळे ना एकजीव करून घेऊया. बघ आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालूया आणि चांगलंसं आपण एकजीव करून घ्यायचं आपल्याला. मग आता थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. चांगलंसं आहे ना सगळं मिक्स व्हायला पाहिजे. तर आपण जसं आहे ना पूर्ण आहे ना करून घ्यायचं आहे, जरासुद्धा घाटी होत नाही काय नाही. मग आता आपण चांगलंच आहे ना पीठ आता तयार करून घेतलेले आहे ढोकळासाठी. तर आता आपण एक 10 मिनिटं आपण चांगलंच आहे ना मुरवण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. बघा मस्त आपलं आता पीठ तर हे तयार आहे. तर आता आपण इकडे आता गॅस पेटून घेऊया. आता गॅस पेटलेले आहे आणि इकडे मी कढईमध्ये आहे ना एक तांब्याभर पाणी घातलेले आहे आणि त्यात आहे ना आपण स्टँड सुद्धा ठेवलेले आहे. आपल्याला चांगलंच आहे ना हे पाणी उकळून घ्यायचं आहे. झाकण लावते आणि चांगलंच आपण हे पाणी उकळून घेऊया. हे बघा आता आपण इकडे एक डबा घेतलेले आहे, डब्यामध्ये आपण थोडंसं आहे ना तेल लावूया आणि असं आपल्याला ना सगळीकडे हे तेल लावून घ्यायचं. जरा सुद्धा आपलं ढोकळा आहे ना नाही चिटकत असं आपण तेल लावून घेतलं तर.
तर आता आपलं पीठ तयार झाले का बघूया. हे बघू शकताय मस्त आहे ना आपले पीठ आहे ना मौसूद झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये एक अर्धा चमचावर आपल्याला सोडा घालायचं आणि ह्यामध्ये आपण थोडंसं आहे ना पाणी सोडूया आणि चांगलं असं आपण सगळे ना फेटून घेऊया अजून एकदा. बघ आता मस्त आपलं पीठ तर तयार आहे ढोकळासाठी. तर आता आपण इकडे डब्याला आहे ना तेल लावून घेतलं होतं ना, तर आपण ह्या डब्यामध्ये हे सगळं आता आपण पीठ घालूया. बघा आता आपण सगळं डब्यात घातलेले आहे. तर आता आपण इकडे पाणी उकळलंय का बघूया, झाकण काढूया. बघा आता मस्त वाफ पण येते. बघा मस्त पाणी सुद्धा चांगलं असं उकळलेले आहे. तर आता आपण हे डबा आहे ना स्टँडवरती ठेवूया आणि ह्याच्यावरती आपल्याला परत झाकण लावायचं आहे. मग आता झाकण लावलेले आहे. आता आपण आहे ना 20 ते 25 मिनिटं आपण आहे ना कमी गॅसवरती चांगलं असं आपण हे वाफवून घेऊया. हे बघा आता 15-20 मिनिटं झालेले आहे. आता आपण आपले ढोकळा आहे ना शिजले का नाही बघूया, झाकण काढूया. हे बघू शकताय मस्त आहे ना फुललेले पण आहे. तर आता मी गॅस बंद केलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि थोडंसं आपल्याला ना गार करून घ्यायचं आहे. गार झाल्यावरच आपल्याला ना हे काढून घ्यायचं आहे. हे बघा आता गार झालेले आहे. आता आपण अगोदर आहे ना सगळं आपण चाकू जसं आहे ना सगळं असं कडे सोडून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकणार नाही. असं फिरून आहे ना चांगलं असं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि इकडे आपण ताट घेतलेले आहे, ताटामध्ये आपल्याला ते ढोकळा काढून घ्यायचा आहे. हे बघू शकताय मस्त आहे ना आपलं हे जाळीदार आपलं ढोकळा तयार झालेले आहे. हे बघा तर आता आपल्याला आहे ना हे कट करून घ्यायचं आहे. मस्त जाळीदार असं तयार झालेले आहे. तर आता आपण ह्या बाजूने कट करून घेऊया. बघा आता आपण ह्या पद्धतीने इकडे कट करून घेतलेले आहे. बघा आता आपण परत आहे ना गॅस चालू केलेले आहे आणि कढई ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचाभर आपण तेल घालूया. तर आपल्याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी आपण तेल घालायचं आहे. पण तेल थोडंसं आहे ना गरम करून घेऊया. बघा आता आपण ह्यामध्ये घालूया मोहरी, तडतडायला पाहिजे मोहरी. आणि ह्यामध्येच आपल्याला आहे ना 2 हिरव्या मिरची मोडून घालायचं आहे, कढीपत्ता.
हो, आता सगळ्यांना चांगलं असं तेलामध्ये परतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये आहे ना पाणी घालूया. बघा आता पाणी घातलेले आहे. तर यामध्ये आपण आहे ना एक चमचाभर होण्यासाठी तेवढं एक चमचा साखर घालायचं आणि थोडंसं आपण आहे ना मीठ घालूया आणि चांगलंसं आपण हे शिजवून घेऊया. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना थोडंसं आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. तर आपल्याला चांगलंसं उकळ्या काढून घ्यायचं. आंबट तिखट गोड चांगलं लागतंय. तर आता चांगलं असं पाणी सुद्धा उकळलेले आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आपण आहे ना सगळं चमचाचं आहे ना सगळीकडे आपल्याला हे पाणी घालायचं आहे. मस्त गरमागरम सगळीकडे घालायचं म्हणजे चवीला चांगलं लागतं. आता आपण सगळं पाणी घातलेले आहे. तर आता आपले ढोकळा तयार आहे खाण्यासाठी. तुम्हाला मी दाखवते, बघू शकताय मस्त आहे ना असं जाळीदार आपले ढोकळा तयार झालेले आहे. पाणी सुद्धा आहे ना चांगलं असं सगळीकडं गेलेले आहे. बघू शकताय असं जाळीदार ढोकळा तयार होतोय. बघा आता मस्त आपले ढोकळा तर तयार झालेले आहे. हो, आता टेस्ट करा कसं झालंय ढोकळा.
हो मंडळी या, मोठा ढोकळाच घेतो बघा.
हो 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 घ्या की.
करू का?
हो चालते, घ्या की.
एकदम असं काय म्हणतात, एकदम जाळीदार झालंय, खाऊन बघायचंच बाकी राहिलं आता.
हो जाळीदार आहे. हो चालेल का आता?
जबरदस्त तिखट बी लागालय, आंबट बी लागालय आणि गोड बी लागालय बघा.
होय होय
मस्तच.
हो
मिरची बी देखील.
हो घे की.
मंडळी ढोकळा तर लय खतरनाकच झाले बघा. मला वाटलं होतं हे चुकणार, पण व्यवस्थित झालेलं आहे.
होय
तरी सुद्धा काय कमतरता असेल तर नक्की सांगा बरं का या पदार्थामध्ये, आहे का नाही?
हो होय
कारण देशभरामधून सगळीकडून तुम्ही बघत असताय, प्रत्येक ठिकाणी बनवायची पद्धत सुद्धा वेगवेगळी आहे. त्यामुळे नक्की अजून काय याच्यामध्ये घालायला पाहिजे का हे पण नक्की सांगा. अजून घेतो.
हो घ्या की.
हे बघा की एकदम छान आकार बी आलेला आहे, चवीला बी जबरदस्त आहे.
होय.
कसं वाटलं रेसिपी ते कमेंट करा आणि
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.